Hello मित्रांनो, welcome back to our channel. बऱ्याच दिवसांनी आज विचार केला की चला व्लॉग करूया, त्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे एक आगावेगळा व्लॉग घेऊन, कारण दिवस पण तितकाच आगावेगळा आहे. तो दिवस म्हणजे आज माझ्या भाच्याचं पार्थचा पहिला बड्डे आहे आणि त्यासाठी आम्ही संपूर्ण फॅमिली एक छोटं गेट टुगेदर आपण इथे करतो आहे. तर त्यासाठी मज्जा, मस्ती, डान्स, पार्टी, Cake cutting या सगळ्या गोष्टी आज होतील. हा कार्यक्रम मी होस्ट करणार आहे, ते पण तुम्हाला बघता येईल की तो कसा होतो ते. बघूया आता काय होतं. आजची संध्याकाळ कशी मजेशीर संध्याकाळ जाते. म्हटलं चला आता लग्नाची तर व्लॉगिंग झाली, आता एक बड्डेची व्लॉगिंग करून बघूया, ब- बघूया जमतंय का आपल्याला. जमलं की नाही हे तुम्ही व्लॉगच्या शेवटी नक्कीच सांगा आणि आपण भेटत राहू.
पार्थ.
आज आपण इथे सगळे कशासाठी आलोय? माझा पहिला प्रश्न आहे की आज आपण इथे सगळे कशासाठी आलोय? तर मी नको, मला ग्रुप आन्सर्स नको आहेत, मी वैयक्तिक विचारेन कोणाला तरी. या हॉलमध्ये ब्लॅक कोणी कोणी घातलंय त्यांनी हात वर करा.
पहिला तुझा, पहिला तू स्वतः.
नाही, मला सोडून आणि माझ्या बायकोला सोडून. तर तुमचं नाव सांगा.
नितीन मानकर.
तुम्ही जिजूंचे फ्रेंड आहात ना? तुम्ही आज इथे का आलायत आणि इथे तुमच्या येण्यामागचं कारण आणि ज्या ज्या कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही आलात त्या त्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोलाल अशी मी विनंती करतो.
तर आपण पार्थच्या वाढदिवसासाठी आलो इथे.
आणि अ, काय नाही, आपण शुभेच्छा द्यायला अ, मित्रांनी इन्व्हाइट केलं म्हणून
दुसरा रंग येईल ना पांढरा. बरं आहे मामी.
So sweet of you, thank you so much आल्याबद्दल.
हो हो.
एकदा जोरदार टाळ्या होऊ दे दादासाठी. असे आपण सगळेच वेळात वेळ काढून या आपल्या छोट्या उत्सव मूर्तीला शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तर आजचा कार्यक्रम तो म्हणजेच आपल्या पार्थचा पहिला वहिला वाढदिवस. मागच्याच वर्षी याच दिवशी गोकुळात एक पाळणा हलला होता आणि त्याचीच एक पोचपावती आपल्याला इथेच कधी कधी फिरताना, कधी रडताना, कधी आम्ही माकड चाळे करतोय, त्याच्यानंतर हसतोय, ते सगळं करताना तुम्हाला दिसतंय. तर त्याचंच एक स्वरूप आपण त्याला देऊ इच्छितो आणि त्याला आपण एक वर्ष त्यांनी जो काही त्याचा जो प्रवास होता, आपण सगळेच कुठे ना कुठेतरी आपण त्याला प्रत्येक वर्षामध्ये भेटत होतो, कोणत्या कार्यक्रमामध्ये, कोणत्या लग्न सोहळ्यामध्ये, असे भेटत भेटत आता हा आजचा हा दिवस आलाय. तर सगळ्यांना मी विनंती करतो की पार्थसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. मला माहिती आहे कोणी जेवलं नसेल, पण welcome drink तर झालेत, म्हणून टाळ्यांचा आवाज मला थोडा जोरात हवाय. एवढ्या जोरात वाजवा की तो रडला पाहिजे. तर आता आपण एक क्विक ऍक्टिव्हिटी करू आणि ती ऍक्टिव्हिटी अशी आहे की सगळ्यांनी आपापल्या जागेवरती फक्त उभं राहायचं. सगळ्यांना मी विनंती करतो की आपापल्या जागेवर तुम्ही फक्त उभे राहा. आणि आता कसं आहे, आता आपल्याला आता काहीतरी ऍक्टिव्हिटी करायची म्हणजे वॉर्मअप तर आधी केलं पाहिजे. तर आता वॉर्मअप म्हणजे आपण सगळ्यांसाठी एक कॉमन आपण नेक रोटेशन करूया, ठीक आहे? ते का ते तुम्हाला नंतर समजेल. तर आपण नेक रोटेशन करूया. मी राईट म्हणेन तेव्हा सगळ्यांना राईटला बघायचंय, जेव्हा लेफ्ट म्हणेन सगळ्यांना लेफ्टला बघायचंय. ओके, वन टू, तुमच्या राईटला, बरोबर. One two three start. Right, left, right, left, left, right, left, right. आता सगळ्यांचे मला दोन्ही हात वरती पाहिजेत. दोन्ही हात, दोन्ही हात आपले सगळ्यांनी वरती करा. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. सगळ्यांनी समोर बघा, सॉरी, सगळ्यांनी समोर बघा आणि आपले आपले हात वर करा. आणि सगळ्यांनी जोरात, जसं आपण हसतो ना, जसं आपण सकाळी एका लाफ्टर क्लबमध्ये लांबला बघत असतो, अरे काय वेड्यासारखे असतात, आता आपल्याला ते वेडे व्हायचंय. म्हणून मी एक दोन तीन म्हणेन, त्याच्यानंतर जो सर्वात जास्त आणि सर्वात मोठा हसेल त्याला पार्थकडनं एक बक्षीस दिलं जाईल. One two three start. आजूबाजूंकडे बघून हसा, आजू-, आजूबाजूंकडे बघून हसा.
हा वाढदिवस साजरा करत असताना, तुमच्या सोबत साजरा करत असताना खूप आनंद होतोय. आणि आम्हाला हे नेहमी सांगितलं गेलं की आनंद वाटण्याने वाढतो आणि हाच एक आनंद वाटण्याचा एक लहानसा प्रयत्न आहे जो आम्ही नेहमी करत असतो. तरी आलेल्या सर्वच पाहुण्यांचे, सर्व नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे मी हार्दिक स्वागत करतो. बघा कसं आहे, लहान मुलं आहे, पहिला वाढदिवस आहे, की साठी किंवा पन्नाशी नाही आहे कोणाची की आपण गेम खेळणार नाही. त्याच्यामुळे बघा जरा तुम्ही तुमचं तुमच्या हिशोबाने कसं काय करायचं ते. मी एक आता एक पहिला गेम तुमच्या समोर ठेवतो. तो गेम असा आहे ना की तुम्हाला या हॉलमध्ये कमीत कमी दहा जणांना हँडशेक करायचं आहे आणि जो माणूस किंवा जो कोणी व्यक्ती त्या दहा जणांना हँडशेक करून माझ्याकडे पहिला येईल त्याला एक बक्षीस दिलं जाईल. सगळेच आपण जे आलोय ते आपण पार्थसाठी आलोय, त्याच्यामुळे आपल्या एकमेकांची ओळख होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही एक टीम बिल्डिंग ऍक्टिव्हिटी आपण एक बोलू शकतो. आपल्याला या हॉलमध्ये कोणत्याही दहा जणांना हँडशेक करायचंय आणि करताना तुम्हाला काउंट सांगायचं आहे हॉलमध्ये की हा माझा वन टू थ्री फोर असा काउंट आहे आणि ते करून माझ्याकडे जे पहिले तीन जण येतील त्यांना विनर डिक्लेअर केलं जाईल. Two one start.
उठा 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 उठा. Ten. Count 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 count. मला करा.
झाले झाले झाले. मला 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 विनर्स भेटले तिथे, मला विनर्स तिथे भेटलेले आहेत. पहिली नाही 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 सगळ्यांनी आता शांत बसा. मला आता तुम्हाला रिझल्ट थोडा विश्लेषण करून सांगावं लागेल, कारण हे जे कोण विनर्स इथे आले.
In house quota, in house quota. त्यांचा
मी ऐकलं ते वन टू थ्री सेवन.
चीटर.
चला आता आपल्याला इथे
मामीना वाटलं one two three four five six, एकाला दहा वेळा करायचंय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे आपण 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 त्यांना विचारू, आपण त्यांना विचारू. तुमचा प्रश्न योग्य ठरला जाईल.
त्यांनी त्यांनी एका माणसाला दहा वेळा हँडशेक केला. मामींना गेम समजला नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला चला चला. मामी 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 इकडे, मामी इकडे. अजून अजून कोण मनापासून खरं आहे की ज्यांनी दहा हँडशेक केले?
Sunil मामा होते, सुनील मामा.
ए, मी तुला पण हँडशेक केला, मयूला केला, तुला केला, तिच्या लेकाला केला. वा रे वा, नाही म्हणा.
मामी, मामी इकडे, मामी, तू आता या हॉलमध्ये किती हँडशेक केले?
पाचला केला, पाचच्या मम्मीला केला. नाही बोलते, मयूला केला, मयूच्या बायकोला केला, आता हिला पण केला.
मला मला पण केला.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही बाद आहात. आता आपण पूजाताईंना विचारूया की त्यांनी किती हँडशेक केले आणि कोणाकोणाला केले.
हे बघा, हे पुढचे दोन दोन सहा, इकडे दोन नऊ, दोन आणि ह्यांना केला दहा आणि हिला दहा, दहावा केला. हिला दहावा, हिला नववा आणि हिला दहावा.
ठीक आहे, जर ती हो बोलली,
ती हो बोलली,
जर ती हो बोलली तर पूर्ण कॅडबरीचा बॉक्स तुम्हाला. जर ती हो बोलली तर.
बोलते ती, बोलते. बोल बाळा, हो बोल, हो.
हो.
तर आपण इथे पूजाताईंचं अभिनंदन करू की त्यांनी हा गेम मध्ये दहा हँडशेक्स करून, हा ठीक आहे नऊ केले, पण एक आपण त्यांना देऊया, कारण एक मूल हातात घेऊन दहा म्हणजे वीस झाले. मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही पहिले तुमचं इंट्रोडक्शन द्या, म्हणजे तुमचं नाव आणि पार्थचे तुम्ही कोण आहात हे तुम्ही सांगा. मी मम्मीपासून सुरुवात करतो.
मी रुचिता रवींद्र मांगले, मी पार्थची आजी आहे.
मी पूजाराणी अभिजित जाधव, मी पार्थची मावशी आहे.
मी गौरी महेश शिलवंत, मी पार्थची आजी आहे.
मी महेश शिलवंत, मी पण पार्थचा आजोबा.
मी राजमेर सदानंद मांगले, मी पार्थचा मामा आहे.
मी भक्ती राजमयूर मांगले, पार्थची मामी आहे.
साक्षी रोहित डोंगरे, मी पार्थची मामी आहे.
मी रोहित रवींद्र डोंगरे, पार्थचा मामा आहे.
मी श्रवण नरोटे, मी पार्थचा मामा आहे.
मी श्रवणची आजी आहे, मामी आजी.
श्रवणची.
तर मी फक्त डिक्लेअर नव्हता केला, हा पहिला गेम होता आणि त्यात जो चुकीचं उत्तर देईल.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर गेम आता आहे, गेम असा आहे की गेम गेम असा आहे, ही जी ही जी खुर्ची आहे ही तुमची गाडी आहे आणि या गाडीच्या सीटवरती तुम्ही तुमच्या ड्रायव्हरला बसवलंय. तुम्हाला मी एक चान्स देतो, जर तुम्हाला तुमचा ड्रायव्हर बदलायचा असेल आपसी सहमतीसे, हा, तर तुम्ही बदलू शकता. तुमचा टाइम सुरू होता आता. पहिले पहिले ड्रायव्हर बदलायचा असेल तर सांगा. एक टिप देतो की ड्रायव्हर वजनदार असला तर बरं होईल.
साक्षी, साक्षी,
हा, तर मला दिसतंय बरेच ड्रायव्हर बदललेत, गाड्या पण नवीन आल्यात आता पार्किंग मध्ये. एकच गाडी आहे जी तशीच राहिली, त्या गाडीसाठी आपण टाळ्या वाजवूया. तर मी आता सगळ्यांना दहा दहा बलून देणार आहे आणि त्या दहा ते दहा बलून्स तुम्हाला साईजचा कोणताच निर्बंध नाही की एवढ्या साईजने फुटला पाहिजे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला ते बलून फुगवायचे आहेत आणि ते दहा बलून तुम जे मागे उभे आहेत त्यांना फुगवून ड्रायव्हरच्या हातात द्यायचं आहे. ड्रायव्हर उठणार, तो बलून त्या सीटवर ठेवणार आणि बसून तो बलून फोडायचा आहे. असे दहा बलून जो सर्वात पहिले फोडून हात वरती करेल तो विनर ह्या गेमचा डिक्लेअर केला जाईल.
मामींना दहा दे.
हे नाही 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 दाखव, नाही झाले. एक दोन
माम संगत की रंगत.
एक राहिलाय.
दहा दे, त्या पाच करतील.
एक राहिला थांब. ए चिटिंग सबसे बरोबर होती. एक राहिलाय.
फुटणार आहे. जेवढं मोठं फुगवाल तेवढं लवकर फुटेल. जेवढं मोठं फुगवाल तेवढं.
हॅलो हॅलो, हा, आता या गेमचे काही नियम, या या गेमचे काही नियम तुम्हाला सांगतो. फुटला, जर फुगवताना फुटला तर तो तुमचा लॉस असेल, मग तुम्ही गेम मधून बाहेर असाल. म्हणून जर तुम्ही विचार कराल की मी मोठा फुगा फुगवेल आणि मग तो लवकर फुटेल, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला थोडा विचार करावा लागेल हवा भरताना. तर आपण हा गेम आता सुरू करूया. सगळे रेडी आहात? गणपती बाप्पा मंगलमूर्ती थ्री नाही, थांब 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 थांब, आपण त्यांच्या हातात त्यांचा निर्णय देऊ, तुम्हाला हा फुगा वापरायचा की नाही.
नाही, अरे त्यांच्या हातात सांगून
ठीक आहे, चालेल. हा फुगा मंडळाकडे जप्त केला जातोय.
अजून एक ते.
Penalty, penalty.
तर आपण हा गेम आता सुरू करूया. Three two one start.
Come on, come on मामी. अरे दुसरा घ्या ना मग.
फुगे फुटतायत, तुम्हाला फोडता येत नाहीये.
श्रवण मामी चीटिंग, मामी चीटिंग. Come on Bhakti, come on, come on Sakshi.
Mayur आणि भक्ती हे पहिलं कंटिन्यू, बाकी यांनी कंटिन्यू करा. टॉप टू, टॉप थ्री आहे, टॉप थ्री.
Group Sakshi.
आपल्याकडे टॉप थ्री कंटेस्टंट हूया. लास्ट लास्ट कंटेस्टंट साठी आम्ही वाट बघतोय. पहिले दोनच का भेटले? तुम्ही नाही का? जोरदार टाळ्या वाजवा या सगळ्या सगळ्याच कंटेस्टंटसाठी, कारण त्यांनी एवढा स्पोर्टिंगली हा गेम घेतला आणि ते खेळला. मामा, तुम्ही आहात टॉप थ्री मध्ये. तर आता हे आपण जे चॉकलेट्स आहेत हे पार्थ तर्फे तुम्हाला ह्या गेमचे विनर्स म्हणून मी देऊ इच्छितो.
मामीला डेडिकेट करू इच्छितो. Thank you. हे घे तुला.
खूप काम केलंय.
Thank you so much सगळ्यांना की तुम्ही हा गेम खेळलात आणि आजच्या या संध्याकाळची तुम्ही मजा मस्ती जी आहे ती द्विगुणित केली. मी सर्वांना विनंती करतो की आपापल्या जागेवर सन्मानित स्थानापन्न व्हा.
टिंग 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 टिंग. आज हो हो, एक मिनिट. मामी आजी आजी.
Seven, six, five, four, three, two, one. Happy birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी आरज़ू.
चालू आहे, चालू आहे.
Happy birthday to.
सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा, जगति भवतु तव सुयशगानं, जगति भवतु तव सुयशगानं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. जीवेत शरदा शतं शतं, जीवेत शरदा शतं शतं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं पार्थ भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं पार्थ भवतु मङ्गलं जन्मदिनं. भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनं.
Cake cake come on. अरे <laughs> अरे हळू.